आप देख रहे हैं K1 news Maharashtra Jintur. अतिवृष्टीमुळे उघड्यावर पडलेल्या कुटुंबाला पंचवीस हजार रुपयाची सुरेश भैय्या नागरे यांनी केली मदत. दिनांक दोन सप्टेंबर रोजी मौजे बोथ तालुका सेलू येथे अतिवृष्टीमुळे ओढ्या नाल्याला पूर आल्याने बोथ येथे भूमिहीन शेळीपालनवर उदरनिर्वाह करणारे गरजू दशरथ रामभाऊ जोगदंड यांचे चाळीस शेळ्या बोकड हे पुरात वाहून गेल्याने दशरथ रामभाऊ जोगदंड यांचे कुटुंब उघड्यावर पडल्यामुळे सुरेश भैय्या नागरे यांनी त्यांची भेट घेऊन मदतीचे आश्वासन दिले व आज दिनांक तीस सप्टेंबर रोजी सुरेश भैय्या नागरे यांच्या वतीने त्यांचे सहकारी काँग्रेस जिल्हा कार्याध्यक्ष नानासाहेब दादा राऊत, माजी सभापती राजेंद्रजी नागरे, अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष तहसीन देशमुख यांच्या हस्ते दशरथ रामभाऊ जोगदंड यांना पंचवीस हजार रुपयाची रोख मदत देण्यात आली आणि गावकऱ्यांनी आठ ते दहा पोते धान्य व पंच पन्नास हजार रुपये मदत दशरथ जोगदंड यांना देण्याची ठरवली. यावेळी बाळू दशरथ जोगदंड, चिंतामन दोड, रामप्रसाद बादाड, बालाजी जाधव, सचिन राठोड, बापूराव आघाव, विष्णू दोंड, उद्धव दोंड, रामप्रसाद कांगणे, मधुकर कोंगणे, गोविंद डोंगरे, मधुकर डोंगरे, पंडित डोंगरे, श्रीराम कांगणे, योगेश डोंगरे, रमेश चावडे, मनोहर डोंगरे, भागवत डोंगरे, जबर खान पठाण, नारायण कांगणे, एकनाथ कांगणे, पंढरीनाथ आगाव, भगवान शिंदे यांच्यासह वाई बोथ येथील गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. K1 news Maharashtra, बाबा राज के साथ जिंतूर.
मोठा पोळ्याचा सण असून सर आमच्या गावामध्ये असं की माणूस जसं वारते आणि जसं सुतक पडते सगळ्या लोकांना हळहळ होती तशी सगळ्या लोकांना हळहळ आहे. आमच्या गावामध्ये पाच पन्नास जनावर मेले, शंभर सव्वाशे शेळी मेली आणि सगळं गावातलं सगळ्या गावामध्ये कमरा इतकाला पाणी सर. रात्री आम्ही एक वाजता मथारे कोतारे सर खांद्यावर घेऊ घेऊ आम्ही वर काढले, तंड्यावर नेले, जिथं जिथं जाते तसं वडी नेले. आम्हाला सगळ्यात मोठा फुलाचा एवढा मोठा प्रश्न आहे साहेब.
हे करायलाच लागणार.
आज पोळा सण आमच्या भागात सण म्हणजे होणार नाही सर आमच्या घरामध्ये किंवा कोणाची सुखी कोणीच नाही आमच्या गावामध्ये. सर्व दुःख सगळं सर्व कोसळून गेलेलं आहे. हा.
राजेंद्र नागरे, तहसीनभाई देशमुख, आम्ही या ठिकाणी आलो. चिंतामणजी दौंड तसेच बादाड साहेब, माजी पंचायत समिती मेंबर सचिन राठोड, गेल्या देश स्वातंत्र्याला पंच्याहत्तरवी साजरी केली, परंतु बोध गावाला अजूनही कुठल्या राजकारण्यांना असं नाही वाटलं की या गावाला पूल द्यावा म्हणून. गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून ह्या गावातून महिला असतील, आबालवृद्ध असतील, किंवा आमचा तरुण मागच्या वेळेला गणपती घेऊन जात असताना तो पाण्यात पडून वारला, असे सहा लोकांचे मृत्यू झाले. तरीही शासनाला, प्रशासनाला आणि राजकीय व्यक्तीला जाग आलेली नाही. कालचा जे आसमानी सुलतानी संकट या गावावर ओढवलं, या तालुक्यात जिल्ह्यात अतिवृष्टी झाली, त्या अतिवृष्टीत पंचवीस तीस मोटरसायकल, दहा वीस पशुधन आणि कमीत कमी एकशे चाळीस ते दोनशे शेळ्या मृत्युमुखी पडल्या,
शंभर एक मोटरसायकल.
शंभर एक मोटरसायकल. मी प्रशासनाला विनंती करतो की आज विनंती करणार आहेत आम्ही, पण या गावाला जोपर्यंत पुलाला तुम्ही मंजुरी देत नाहीत तोपर्यंत आम्ही आंदोलन तीव्र करू. कुठलाही राजकीय वसा वारसा न ठेवता खऱ्या अर्थानं लोकहिताचं काम आम्हाला करायचं आहे. म्हणून या ठिकाणी ज्या ज्या तालुक्यात, ज्या ज्या गावात या जिंतूर सेलू मतदारसंघात जिथं जिथं अतिवृष्टीनं पूरहानी पूरहानीनं सर्वसामान्य शेतकऱ्याचं नुकसान झालं, त्या शेतकऱ्याला सुरेशभाई नागरे यांनी कालपासून जेवणाची व्यवस्था केली, खिचडी दिली आणि त्यांना आर्थिक मदतसुद्धा देण्याचं काम केलं. या ठिकाणी ज्यांचा खऱ्या अर्थानं उदरनिर्वाह शेळ्या शेळ्यावर आहे असे ते
दशरथ रामभाऊ
दशरथ रामभाऊ जोगदंड आणि त्यांचा मुलगा शेळी पालन करून गेल्या अनेक वर्षापासून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत असताना काल आसमानी सुलतानी संकटाच्या माध्यमातून आलेल्या संकटाला कुठेतरी हातभार म्हणून सुरेशभाई नागरेंनी पंचवीस हजाराची मदत देऊ केली. खऱ्या अर्थानं राजकारण राजकारणाला सुद्धा आवाहन करतो, तुम्ही ज्यावेळेला मदतीचा हात देण्यासाठी गावात जातात, नुसतंच जातात आणि हात हलवीत परत जातात. मी त्यांना विनंती करतो की आपल्याकडं देवाने खूप मोठी अफाट संपत्ती दिली, या शेतकरी बंधू भगिनीवर स-, ज्यांच्यावर संकट कोसळलं, ज्यांचं पशुधन गेलं, खऱ्या अर्थाने काल त्यांनी पोळा सुद्धा साजरा केला नाही. आम्ही या गावकऱ्यांच्या दुःखात सहभागी आहोत. पुन्हा एकदा नव्यानं आवाहन करतो, राजकीय जोडे बाजूला ठेवा आणि ज्या ज्या ठिकाणी आसमानी सुलतानी संकट येईल त्या संकटाला हातात हात देऊन आपण सगळ्यांनी मिळून काम करू, एवढं सगळ्यांना विनंती करतो. आणि प्रशासनाला पुन्हा निर्वाणीचा इशारा देतो, बोथ या गावाला जोपर्यंत तुम्ही पूल देणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि सुरेशभाई नागरेची आर्थिक मदत पंचवीस हजाराची मी या ठिकाणी, अ, ज्यांच्या शेळ्या गेल्या त्यांना देतो.
दशरथ.